इतकी चांगली भाषणं केली, माझ्यानंतरही चांगली भाषणं होणार आहे. मला प्रश्न पडलाय की काय बोलायचं, परंतु जाता जाता सगळ्यात महत्त्वाचं एकच सांगणार आहे की आपण या ठिकाणी असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी भाषणं किंवा त्यांच्या विरोधकाचं भाषण न ऐकता आपण आपलं काम चांगल्या पद्धतीने करायचं आहे. आपलं चिन्ह आणि मतदान कशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आपल्या एका मतदाराला 3 मतं देण्याचा अधिकार आहे. आपल्या असणाऱ्या वार्डचे 2 सदस्य, 2 मेंबर त्यांना ज्या ठिकाणी आपलं चिन्ह दिसेल ते चिन्ह पटवून द्यायचं आहे. पहिल्यांदा नगराध्यक्षाचं मशीन किंवा सदस्याचं मशीन आहे ते अजून काही 26 तारखेला डिक्लेअर होणार आहे, परंतु एका मतदाराने 3 चिन्ह सांगायचं आहे आणि ते 3 वेळा पूर्णपणे मतदान करून द्यायचं आहे. जरी तो कार्यकर्ता आपला असला, मतदार आपला असला, त्या मतदारापर्यंत आपण प्रत्यक्ष कार्यकर्त्याच्या रूपाने, मतदाराच्या रूपाने आपण त्यांच्यापर्यंत जायचं आहे आणि ते पूर्ण करून घ्यायचं आहे. विरोधक सांगतायत की अकलूजचा विकास झाला नाही. अकलूजचा विकास कसा पाहिजे आहे तुम्हाला? शैक्षणिक विकास बघितला तर शैक्षणिक बाबतीत आपण पाहिलं तर शैक्षणिक बाबतीत सगळेच हायस्कूल आहेत, वेगवेगळे डी फार्मसी आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, सगळं आहे. वैद्यकीय बाबतीत पाहिलं तर त्या बाबतीत वैद्यकीय आपलं मेडिकल हब आहे. म्हणजे औद्योगिक विकास आहे, वैद्यकीय विकास आहे, सगळ्या बाबतीतला विकास आहे. आणखीन कुठचा विकास पाहिजे? आणि ह्या विकास करणाऱ्या किंवा ह्या विकास देणाऱ्या याचा जर बारकाईने जर आपण अभ्यास केला, कैलासवासी सहकार महर्षींच्या पासून जर आपण माहिती घेतली तर ज्या गावाला सरपंच पदापासून किंवा ज्या गावाचं नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी एक तरुण पिढी आहे, त्या कदाचित त्या तरुण पिढीला माहीत नसेल, कैलासवासी शंकररावजी मोहिते पाटलांनी 1972 साली अकलूज ग्रामपंचायतीला टाउन प्लॅनिंगची योजना आखली आणि तत्कालीन ज्यांनी ज्यांनी अकलूज सरपंच पदाचं नेतृत्व केले त्यापैकी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटलांनी वसंतदादा मुख्यमंत्री असताना दुष्काळ पडला होता आणि दुष्काळ पडल्यानंतर रोजगार हमीची योजना काय आहे, तो एका गावचा सरपंच महाराष्ट्राच्या जनतेसाठी जो संकल्पना मांडतो आणि ती महाराष्ट्र सरकार ती संकल्पना राबवून रोजगार हमी योजनेचं काम करते. आणि आज आपण पाहतो की रोजगार हमी योजनेमुळे कितीतरी लोकांना रोजगार उपलब्ध झाला, त्यांच्यामधून लोकांचं कल्याण झालं. त्याचबरोबर त्याच्यानंतरचे सरपंच असतील आमचे नेते सन्माननीय विजयदादा, लोकांना आता सगळ्यांना आपल्या आदरणीय गडकरी साहेबांचं त्यांचं काम दिसतंय. परंतु सन्माननीय गडकरी साहेबांनी रस्त्याची जर संकल्पना कोणापासून घेतली असेल तर सगळ्यात पहिल्यांदा सन्माननीय विजयदादांनी, आपल्याला आठवतंय सगळ्यांना, पालखी मार्ग दोन काढले आणि ह्या दोन पालखी मार्गाचं काम गडकरी साहेब ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुंबई राज्यापुरते, मुंबईत त्यांच्याकडे दोन बांधकाम खाते होते, एक मुंबईसाठी होतं आणि एक ग्राम ग्राम बांधकाम सार्वजनिक यांच्यासाठी. मुंबईतलं काम बघितल्यानंतर त्यांना आणि ह्यांची संकल्पना घेऊन, आदरणीय विजयदादांचं काम बघून, आदरणीय विजयदादांची संकल्पना घेऊन आज जे गडकरी साहेबांनी संपूर्ण देशाची दिसतंय ते अकलूज ग्रामपंचायतीच्या सरपंचाची संकल्पना. मग सांगण्याचा मतितार्थ असा आहे की जे जे सरपंच शंकररावजी मोहिते पाटील असताना, त्यांच्यानंतर त्या विजयदादांच्या काळात आणि आदरणीय आमचे ज्यांच्याबरोबर मला राजकीय जीवनाची सुरुवात झाली त्या आदरणीय बाळदादा साहेबांची जी संकल्पना होती, अकलूजमध्ये प्रत्येक संडासाला एक 35 वर्षापूर्वी संडास अनुदान देऊन प्रत्येक नागरिकाला स्वतःचं संडास असणं असे प्रवृत्त करणारे आणि आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज कुठेही गेलं, आज उमेदवारी अर्ज जरी भरायचा असला तर आपल्याला स्वच्छतेचा दाखला जोडणं आवश्यक आहे. म्हणजे असं संकल्पना त्यांच्याकडे होती. त्याच्यानंतरचे सरपंच आमचे सन्माननीय धैर्यशील भैया, धैर्यशील भैयांनी सुद्धा एक मोठी संकल्पना आपल्या या भागात राबवली. आज वॉटर हार्वेस्टिंगचं काम सुद्धा सन्माननीय धैर्यशील भैया सरपंच असताना अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, त्यांचं अनुदान देण्याचं काम केलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आम्ही सरपंच असताना सन्माननीय रणजितदादा माझ्याबरोबर काम करत होते आणि रणजितदादांची जी बंधारे बांधायची ती संकल्पना होती की आदरणीय रणजितदादांनी एक सदस्य असताना सुद्धा विजय प्रतापच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर नाही किंवा राज्यभर संपूर्ण बंधाऱ्याची योजना आखली आणि पाणी अडवा पाणी जिरवा असे मोठे संकल्प या अकलूज ग्रामपंचायतीचं सर.